नमस्कार मित्रांनो, मी Umesh Sanas. दोन हजार चोवीस सालचा गणेश उत्सव संपला. प्रश्न असा आहे की या वर्षीच्या गणेश उत्सवानं आम्हाला काय दिलं? गेली अनेक वर्ष आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो आहोत. गणेशोत्सव जवळ आला की चर्चा सुरू होते की सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली. दरवर्षीची ही पद्धत आहे. मग कोणीतरी सांगायचं सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली. त्याचा प्रतिवाद करत असताना पुण्यामध्ये पहिल्यांदा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला आणि भाऊसाहेब रंगारींनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला हे सांगणाऱ्यांची संख्या वाढायला सुरुवात होते. आता ही सर्वमान्य गोष्ट झाली की पहिला सार्वजनिक गणेश उत्सव पुण्यामध्ये भाऊसाहेब रंगारी यांनी सुरू केला. तरी सुद्धा दरवर्षी गणेशोत्सव येतो. दरवर्षी गणेशोत्सव सुरू झाला की या विषयांच्या चर्चा सुरूच असतात, या विषयांच्या चर्चा थांबत नाहीत. सार्वजनिक गणेशोत्सव बंद करावा, त्याचं फारसं प्रयोजन राहिलेलं नाही, अशा आशयाची विधानं या वर्षीच्या गणेश उत्सवापूर्वी केली गेली. ज्या व्यक्तींनी ही विधानं केली त्यांच्यावर अत्यंतिक टीका केली गेली, त्यांना त्रास दिला गेला आणि सार्वजनिक गणेश उत्सवाविरुद्ध का बोलतात म्हणून त्यांना विचारणा केली गेली. सार्वजनिक गणेश उत्सव हे महाराष्ट्राचं वैभव आहे. सार्वजनिक गणेश उत्सव साजरा झाला पाहिजे, परंतु गणेश उत्सवाचं स्वरूप जे आहे की ज्या पद्धतीनं बदलते आहे आणि ज्या स्वरूप स्वरूपात गणेश उत्सव आज आमच्या समोर येतो आहे ते स्वरूप भयावह आहे. ते स्वरूप सामान्य माणसाला अचंबित करणार आहे. गणेश उत्सवाचं हे स्वरूप असंच राहिलं तर या गणेश उत्सवाचा आपल्याला खरोखरच काही उपयोग नाही असं म्हणावं अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. गणेश उत्सवात डॉल्बीचा वापर करू देणार नाही, गणेश उत्सवामध्ये ध्वनी प्रदूषण होऊ देणार नाही, गणेश उत्सवामध्ये वाद्यांचा वापर मोठ्या प्रमाणात करू देणार नाही म्हणून त्या त्या जिल्ह्यातले पोलीस आयुक्त जाहीर करतात, महानगरामध्ये पोलीस कमिशनर जाहीर करतात की यावर्षी डॉल्बी सिस्टीमचा वापर गणेश उत्सवात होऊ देणार नाही. यावर्षी गणेश उत्सवामध्ये रात्री बारा नंतर कोणत्याही प्रकारचा वाद्यांचा आवाज आणि कोणत्याही प्रकारचा माईकचा आवाज, साऊंड सिस्टीमवरची गाणी लावू देणार नाही हे सांगतात. गणेशोत्सवाच्या सुरुवातीला काही होत नाही. दरवर्षी ती डॉल्बी वाजते. दरवर्षी डॉल्बीच्या प्रदूषणानं सगळ्या राज्यामध्ये दहावीस लोक मरण पावतात, अनेक ठिकाणी रुग्ण असतात, पेशंट्स असतात, वयोवृद्ध लोक असतात, त्यांना या डॉल्बी सिस्टीमचा त्रास होतो. दरवर्षी हीच चर्चा, दरवर्षी त्याच पद्धतीनं डॉल्बी सिस्टीम चालू ठेवायची, दरवर्षी ध्वनी प्रदूषण करायचं आणि दरवर्षी गणेश उत्सव असाच साजरा करायचा, हा प्रघात आणि हा प्रकार सुरू झालेला आहे. गणेश उत्सवाच्या गणपती बसतानाच्या मिरवणुका आणि गणेश उत्सवातल्या अनंत चतुर्थीच्या मिरवणुका हा एक स्वतंत्र चिंतनाचा आणि चर्चेचा विषय झाला. या मिरवणुकांमध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून आणि या एकंदर सगळ्याच प्रकारच्या लोकांकडून या मिरवणुकामध्ये कसलंही पावित्र्य राखलं जात नाही, ही गोष्ट लक्षात येते. सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये नेमकी मद्यविक्री किती होते, किती वाढते याची आकडेवारी जी आहे तर जाहीर केली गेली तर अनेक गोष्टीवर प्रकाश पडेल. पूर्वी गणेश उत्सव हे समाज प्रबोधनाचं साधन होतं, मोठ्या प्रमाणात समाज प्रबोधन होत होतं. मेळे हे महाराष्ट्रामध्ये साजरे केले जात होते, मेळ्यांच्या माध्यमातून प्रबोधन होत होतं. या सगळ्या गोष्टी सार्वजनिक गणेशोत्सवातून बंद झालेल्या आहेत, या गोष्टी फारशा राहिलेल्या नाहीत. आणखी एक गोष्ट सांगितली पाहिजे, सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हौशी रंगभूमी जी आहे ती काम करीत होती. कोकणामधल्या अनेक गावांमध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये सार्वजनिक गणेश उत्सवासाठी नाटकं सादर केली जायची. या नाटकांमध्ये स्थानिक कलाकार काम करायचे, ही नाटकं स्थानिक लेखक लिहायचे, या नाटकाचं दिग्दर्शन जे आहे ते स्थानिक दिग्दर्शन करायचे आणि एक हौशी रंगभूमी महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेश उत्सवाच्या माध्यमातून मिळत होती. या हौशी रंगभूमीनं अनेक चांगले नाटककार व्यावसायिक रंगभूमीला दिले, प्रायोगिक रंगभूमीला दिले. अनेक चांगले कलाकार जे आहेत ते या हौशी रंगभूमीवरून प्रायोगिक रंगभूमीवर, व्यावसायिक रंगभूमीवर आणि चित्रपटांमध्ये आले. सत्तर ऐंशी वर्षाची ही महाराष्ट्राच्या रंगभूमीची वेगळी परंपरा होती. गणेश उत्सवात नाटकं साजरी सादर करणारे आणि गणेश उत्सवातली नाटकं गाजवणारी अनेक जुन्या पिढीतली मंडळी जी आहेत ती आपल्याला आजही माहिती आहेत. गेल्या वीस पंचवीस वर्षात सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामध्ये नाटकं करणं, नाटकाचे प्रयोग करणं हा प्रकार कोकणातही फारसा राहिलेला नाही आणि उर्वरित महाराष्ट्रातही फारसा राहिला नाही. काही व्यावसायिक रंगभूमीवरची नाटकं जी आहेत ती वेगवेगळ्या गणेश उत्सव मंडळांसमोर, विशेषतः काही कंपन्यांची गणेश उत्सव मंडळ होते, काही कारखान्यांचे, साखर कारखान्यांची गणेश उत्सव मंडळ होते, काही सूतगिरण्यांची गणेश उत्सव मंडळ होते की ज्यांची आर्थिक परिस्थिती, ज्यांची सांपत्तिक स्थिती चांगली असायची त्यांच्याकडे ही व्यावसायिक नाटकं व्हायची आणि नाटक जिवंत ठेवायला, ना रंगभूमी तग धरून ठेवायला सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांचा आणि सार्वजनिक गणेश उत्सवाचा मोठा फायदा व्हायचा. आता याही गोष्टी बंद झालेल्या आहेत आणि मराठी रंगभूमीला आधार ठरू पाहणारा गणेश उत्सव जो आहे त्याच्यापासून मराठी रंगभूमी, हौशी नाटक जे आहे ते पूर्णतः दूर गेलेलं आहे असं आपल्याला दिसून येईल. या वर्षीच्या गणेश उत्सवामध्ये आणखी एक गोष्ट दिसली. लालबागचा राजा या गणपतीवर महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची मनापासून श्रद्धा आहे. मात्र गेल्या काही वर्षामध्ये लालबागच्या राजासमोर सर्वसामान्य जनतेसाठी जे आहे ती एक वेगळी रांग, एक वेगळी ट्रीटमेंट सर्वसामान्य माणसांना, की ज्याला लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं आहे, पाच सहा सात आठ तास दर्शनाच्या रांगेत उभं राहायचं, कसं तरी दर्शन घ्यायचं आणि अक्षरशः धक्काबुक्की होत जे आहे ते त्या मंडळातून बाहेर पडायचं. ही सर्वसामान्य नागरिकांसाठी, सर्वसामान्य भक्तासाठी असणारी ट्रीटमेंट आणि दुसऱ्या बाजूला एक वेगळं व्ही आय पी कल्चर जे आहे ते या ठिकाणी उभं राहत आहे. यावर्षी तर लालबागच्या राजाला अंबानी कुटुंबियांकडून काहीतरी फार मोठं सोन्याचा मुकुट दिला गेला आणि लालबागचा राजा हा लालबागचा राजा न राहता अंबानींचा राजा होईल का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये अंबानी कुटुंबियांच्या अनेक गाड्यांचा ताफा सामील आहे असे व्हिडिओ जे आहेत ते समाज माध्यमांवर आणि वेगवेगळ्या चॅनल्सवर जे आहेत ते आपण पाहिले असतील. म्हणजे ज्या या देशातलं रेडीमेड माल आहे, ज्या तयार असलेल्या गोष्टी आहेत त्या थेट विकत घ्यायच्या आणि स्वतःची जाहिरात करायची, हा प्रकार उद्योगपतींना करायचा आहे. त्यासाठी आमचे उद्योजक सार्वजनिक गणेश उत्सव सुद्धा सोडायला तयार नाहीत. सार्वजनिक गणेश उत्सवाचा वापर सुद्धा या पद्धतीने केला गेला. पुण्यातल्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात दोन हजार चोवीस मध्ये काय दिसलं? पुण्याच्या सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये दोन हजार चोवीस मध्ये एकच गोष्ट दिसली, पुण्यातले बालन नावाचे जे उद्योगपती होते पुनीत बालन यांचे सगळीकडे फ्लेक्स आणि यांच्या सगळ्या गणेश उत्सव मंडळांसमोर असलेल्या जाहिराती या पुण्यात दिसत होत्या. म्हणजे शंभर वर्षानंतर जर कोणी प्रश्न विचारला की पुण्यातला सार्वजनिक गणेश उत्सव सुरू कोणी केला तर भाऊसाहेब रंगारींचं नाव न सांगता या बालन नावाच्या सद्गृहस्थाचं नाव सांगावं, अशा पद्धतीचा एक इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि अशा पद्धतीची जाहिरात जी आहे ती या वर्षापासून बालन साहेबांनी सुरू केली का हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा केला जातो. गणेश उत्सवावर लोकांचं प्रेम आहे. गणेश उत्सव हा एक महाराष्ट्रातला उत्सवातला सर्वात लोकप्रिय उत्सव आहे. जीवनात उत्सव असले पाहिजेत, उत्सवाबद्दल प्रेम असलं पाहिजे, उत्सवी आयुष्य जे आहे ते सामान्य माणसाला जगता आलं पाहिजे. परंतु या उत्सवावर प्रेम करत असताना आणि हे उत्सवी आयुष्य जगत असताना सर्वसामान्य माणसाच्या प्रबोधनाच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांकडून झाल्या पाहिजेत ही अपेक्षा आहे. की ही अपेक्षा जी आहे ती आता पूर्ण होत नाही. या अपेक्षेपासून गणेश उत्सव जो आहे तो दिवसेंदिवस जास्तीत जास्त दूर होत चाललेला आहे, हेही आपल्याला आवर्जून समजावून घेतलं पाहिजे.
काही वर्षापूर्वी पुण्यामध्ये सुरेश कलमाडी नावाचे तत्कालीन खासदार होते, त्यांनी पुणे महोत्सव सुरू केला. त्यानंतर पिंपरी चिंचवड महोत्सव सुरू झाला. या उत्सवांमधून सांस्कृतिक आणि चांगल्या प्रकारचे कलात्मक कार्यक्रमही साजरे केले जात होते आणि लोकांसमोर सादर केले जात होते. मोठमोठे कलाकार या महोत्सवाच्या रूपातनं जे ते लोकांसमोर आणले गेले आणि या विसर्जनाच्या मिरवणुका किंवा पुणे महोत्सवचे कार्यक्रम पाहायला जे आहे ते परदेशी पर्यटकांना आकर्षित करण्याचा प्रकार जो आहे तो सुरुवातीच्या काही काळात झाला. पुणे महोत्सव सुरू कधी झाला आणि पुणे पुणे महोत्सव बंद कधी झाला हेही लोकांना आता लक्षात येणं कठीण झालेलं आहे, अशी अवस्था झालेली आहे. गणेश उत्सव सर्व काळात बदलत गेलेला आहे. एकोणीसशे वीसचा गणेश उत्सव एकोणीसशे चाळीसला नव्हता, एकोणीसशे चाळीसचा गणेश उत्सव एकोणीसशे ऐंशीला नव्हता, तसाच एकोणीसशे पंच्याण्णवचा गणेश उत्सव जो आहे तो दोन हजार चोवीसला दिसणार नाही ही गोष्ट खरी आहे. पण गणेश उत्सवाचं, सार्वजनिक गणेश उत्सवाचं एवढं हेडीस आणि बिभत्स रूप हे यापूर्वी कधीही नव्हतं, हे आवर्जून जे आहे ते सांगितलं पाहिजे. सार्वजनिक गणेश उत्सव म्हटलं की सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जे आहे ते एक वेगवेगळ्या आठवणी ज्या आहेत ते निर्माण होतात. माझं मंडळ, माझ्या मंडळाचा गणपती, माझ्या मंडळाची मिरवणूक ही अनेकांच्या अस्मितेचा विषय होता, अनेकांच्या प्रेमाचा विषय होता. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामधून नवे कार्यकर्ते तयार होत होते. हे कार्यकर्ते सामाजिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये चांगलं काम करत होते आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे आहे ते काम करणाऱ्या लोकांची एक नवी फळी जी आहे ती दरवर्षी जी आहे ती समाजापुढे येत होती. हे सगळे प्रकार आता बंद झालेले आहेत. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांना जर विधायक स्वरूप द्यायचं झालं तर महाराष्ट्रातले राजकारणी देऊ शकतात. म्हणजे जर हे ठरवलं शरद पवारांनी, हे ठरवलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी की सार्वजनिक गणेश उत्सवाला विधायक स्वरूप द्यायचं, सार्वजनिक गणेश उत्सवातनं चांगले कार्यकर्ते निर्माण करायचे, हा निर्णय जर देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवारांनी घेतला तर ते हा प्रकार करू शकतात. मात्र महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचं हे स्वरूप बदलायचं नाहीये. त्यांना सार्वजनिक गणेश उत्सव हे असेच साजरे झाले पाहिजेत. सार्वजनिक गणेश उत्सवाचे कार्यकर्ते हे परावलंबी झाले पाहिजेत. त्यांना आर्थिक पुरवठा, पतपुरवठा, वित्तीय पुरवठा जो आहे तो यांच्याकडून झाला पाहिजे. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ सुरू करत असताना, स्थापन करत असताना आणि साजरा करत असताना या मंडळांनी अर्थकारणासाठी यांच्याकडे आलं पाहिजे आणि या गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणेश उत्सवात वाटेल ते करावं, त्यांनी डॉल्बी लावावी, त्यांनी ध्वनी प्रदूषण वाढवावं, त्यांच्यावर केसेस होणार नाहीत ही जबाबदारी त्या त्या ठिकाणच्या स्थानिक आमदारांनी, स्थानिक खासदारांनी घ्यायची आणि या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या गणेश उत्सवातनं बाहेर पडणारे जे कार्यकर्ते आहेत, बाहेर पडणाऱ्या कार्यकर्त्यांची जी टीम आहे ती सगळी टीम जी आहे ती राजकारण्यांना जी आहे ती स्वतःच्या निवडणुकांमध्ये वापरायची, स्वतःच्या निवडणुकांमध्ये त्यांचा वापर करून घेऊन जे आहेत त्या निवडणुका लढवायच्यात आणि जिंकायच्यात. कमी पैशामध्ये, लो बजेटमध्ये, किंबहुना जवळपास फुकट म्हणून वापरता येणारे कार्यकर्ते आहे, त्याचं प्रोडक्शन करून देणारी संस्था म्हणजे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आहेत. त्या दृष्टीने आमचे राजकारणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाकडे बघतायत. त्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामध्ये, सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये घुसलेल्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या दूर करायला हे तयार नाहीत. घुसलेल्या अपप्रवृत्तींना प्रतिबंध घालायला आमचे राजकारणी तयार नाहीत. किंबहुना सार्वजनिक गणेश उत्सवांमध्ये <coughs> ज्याही चुकीच्या गोष्टी होत आहेत, ज्याही अयोग्य गोष्टी होत आहेत, त्याला संरक्षण देण्याचं काम जे आहे ते आमच्या राजकारण्यांकडून होत आहे. काय प्रकार होईल? महाराष्ट्रातल्या सगळ्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनी एक दिवस असं ठरवलं की या दहा दिवसाच्या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतच्या दहा दिवसाच्या अकरा दिवसाच्या कालखंडामध्ये सगळ्या गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक दिवस ठरवायचा आणि आपलं गाव स्वच्छ करण्याचा, ग्रामस्वच्छतेचा अभियान त्या एका दिवशी राबवायचं असा निर्णय घेतला तर संपूर्ण महाराष्ट्राच्या स्वच्छतेचं एक फार मोठं अभियान राबेल, एक फार मोठी मोहीम राबवली जाईल. आणि बुद्धीच्या देवतेनं, श्री गजाननानं, श्री गणेशानं जर अशा पद्धतीच्या उत्सवाच्या माध्यमातून श्री गजाननाच्या समोर त्याच्या भक्तांनी, त्याच्या कार्यकर्त्यांनी असा जर परिसर स्वच्छ केला तर खऱ्या अर्थानं ती देवाच्या प्रती केलेली सेवा ठरेल. हे गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना समजावून सांगण्याची गरज आहे. आपण नेहमी वाचत असतो की या रक्ताचा तुटवडा आहे, ह्या ब्लड ग्रुपचा तुटवडा आहे. दरवर्षी एक दिवस गणेशोत्सव मंडळाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांच्या कडून गणेशोत्सव साजरा केला जातो, वेगवेगळ्या बँकांमध्ये, सहकारी बँकांमध्ये, वेगवेगळ्या सहकारी संस्थांमध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रातनं एक दिवस ठरवला आणि सगळ्या गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी जर त्या दिवशी रक्तदान शिबिरं घेतली आणि ज्यांनी पैसे द्यायचे, मग कुठले उद्योगपती असतील, पैसे द्यायचे असतील तर जरूर द्या, पण त्यापेक्षा रक्तदानाला या असं म्हटल्यानंतर कोणते उद्योगपती जे आहेत ते सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करायला येत आहेत हेही आपल्याला बघता येईल. स्वतःहून रक्तदान करणारे, स्वतः येऊन ब्लड डोनेशन करणारे उद्योगपती महाराष्ट्रात आहेत का आणि त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत का हेही आपल्याला लक्षात येईल. आणि ग्रामस्वच्छतेच्या, महाराष्ट्र स्वच्छतेच्या अभियानात ह्यातले काही उद्योगपती जर येऊ शकले तर तोही समाजाला वेगळा संदेश जाईल. परदेशी नागरिक जे आहेत ते महाराष्ट्रात यावेत आणि पर्यटनाच्या दृष्टीनं महाराष्ट्राचा विकास व्हावा असं आपल्याला वाटतं. महाराष्ट्रातला रोजगार वाढवण्यासाठी महाराष्ट्र हे पर्यटनात अव्वल राज्य करावं असं आमच्या राज्यकर्त्यांना कधी वाटत नाही. पण महाराष्ट्राच्या सार्वजनिक गणेश उत्सवाचा आणि या गणेश उत्सवाच्या आणि अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकांचा इतर प्रांतांना, भारतातल्या इतर प्रांतातल्या लोकांना आणि परदेशातल्या लोकांना सुद्धा विलक्षण आकर्षण आहे. मग हे सगळे परदेशी पर्यटक आणि भारतीय पर्यटक जे आहेत तर त्यानिमित्तानं महाराष्ट्रात येतील, महाराष्ट्राचं पर्यटन वाढेल, महाराष्ट्राचा पर्यटन व्यवसायावर वाढणारा जो आहे तो उद्योग वाढेल, रोजगार वाढेल. याच्यासाठी आपल्याला काही प्रयत्न करता येत असतील तर ते प्रयत्न केले गेले पाहिजेत. गणेश उत्सवाचं उत्सवी स्वरूप कायम ठेवून सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी गणेश उत्सवाच्या माध्यमातून अनेक गोष्टी करता येतील, अनेक गोष्टी करणं शक्य आहे. ते करण्यासाठीची मानसिकता जी आहे ते आमच्या राजकारण्यांची नाही. ते करण्यासाठीची मानसिकता आमचे राजकारणी कधीही दाखवणार नाहीत, कारण त्यांची धंदेवाईक दृष्टी जी आहे ती गणेश उत्सव मंडळातून प्रोडक्ट होणारे, निर्माण होणारे कार्यकर्ते हे स्वतःसाठी त्यांना वापरायचे आहेत. तेव्हा आता गणरायानं या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सद्बुद्धी दिली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की बाबांनो, मी बुद्धीची देवता आहे, तुम्ही माझे भक्त आहात, तुम्हाला जर खरोखरच चांगला गणेश उत्सव साजरा करायचा असेल तर राजकारण्यांच्या वळचणीपासून दूर या. गणेश उत्सवाचं उत्सवी स्वरूप कायम ठेवत असताना तुम्हाला काही चांगलं करायचं असेल तर समाज हिताचे आणि समाज प्रबोधनाचे कार्यक्रम जे आहेत ते सुरू करा. डॉल्बी लावून दरवर्षी दहा वीस लोकांचे बळी घेऊ नका, ध्वनी प्रदूषण करून आजारी लोकांना त्रास देऊ नका. आणि सार्वजनिक गणेश उत्सव करत असताना हा महाराष्ट्र आहेपेक्षा आहे त्यापेक्षा जसा आहे त्यापेक्षा अधिक सुंदर करण्याची जबाबदारी जी आहे ती जर गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी घेतली तर महाराष्ट्रातला एकविसाव्या शतकातला गणेश उत्सव जो आहे तो आम्हाला रोजगार निर्माण करणारा, सर्वसामान्य माणसाचं आयुष्य सुखी करणारा असा तर ठरेलच, परंतु आमचा उत्सव जो आहे तो सगळ्या जगामध्ये आकर्षक ठरेल, सगळ्या जगाला हेवा वाटेल अशा प्रकारचा एक उत्सव महाराष्ट्र साजरा करतो आहे असा संदेश सगळ्या जगाला जावा यासाठी गणेश भक्तांनी आणि सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. हे आत्मचिंतन जे आहे ते गणेश चतुर्थी आल्यानंतर आणि सार्वजनिक गणेश उत्सवाचे दिवस आल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या सुरुवातीला होणार नाहीत. यानंतरचे दहा अकरा महिने जे आहेत ते तसा निश्चय आपण सगळ्यांनी करूया. तसा निश्चय करण्याची प्रेरणा गणेश उत्सव साजरा करणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होऊ देत, तशी प्रेरणा त्यांच्या मनामध्ये श्री गणरायानं निर्माण करावी आणि एक वेगळ्या प्रकारचा गणेश उत्सव दोन हजार पंचवीस सालापासून महाराष्ट्रानं साजरा करावा की ज्यात समाज प्रबोधन असेल, ज्यात समाजहित असेल आणि ज्याचं ज्या गणेश उत्सवाचं उत्सवी स्वरूप जे आहे ते अतिभव्य असताना रोजगार निर्माण होणं आणि परदेशी पर्यटक जे आहेत ते सुद्धा या गणेश उत्सवाकडे आकर्षित होतील अशा पद्धतीचं नियोजन, अशा पद्धतीचं कलेचा, अशा पद्धतीचा संस्कृतीचा एक अनोखा संगम आणि एक अनोखं दर्शन म्हणून या पुढच्या कालामध्ये गणेश उत्सव साजरा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.